Bandhkam kamgar peti yojana यामध्ये बांधकाम कामगाराला जी पेटी मिळते त्या पेटीमध्ये काय काय वस्तू मिळतात आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या पेटीमध्ये साधारणतः एक 12 ते 13 वस्तू असतात आणि त्या वस्तू त्या बांधकाम कामगारासाठी जीवनावश्यक असतात. तर त्या वस्तूचा उपयोग दैनंदिन बांधकाम करताना किंवा दैनंदिन काम करताना त्या वस्तू उपयोगी याव्या म्हणून गव्हर्नमेंटनी बांधकाम कामगारांना ही पेटी दिलेली आहे आणि या पेटीमध्ये ज्या वस्तू आहेत त्या आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या बांधकाम कामगारापर्यंत पोहोचवा. तर ही ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत, जी पेटी आहे याला सेफ्टी टूलबॉक्स किट अशी पेटी म्हणतात. या पेटीमध्ये 12 वस्तू आहेत, पेटी धरून 13 वस्तू आहेत. तर त्या वस्तू आपण क्रमाक्रमाने पाहूयात. तर यामध्ये सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे बॅग. तर ही एक सॅक असणार आहे, जेणेकरून त्या कामगाराला ती सॅक घेऊन त्याच्यामध्ये डबा म्हणा किंवा त्याच्यामध्ये इतर साहित्य घेऊन साईटवरती किंवा कामात जिथे काम चालू आहे तिथे घेऊन जाता येईल. 2 नंबरला आहे रिफ्लेक्टर जॅकेट. आता रिफ्लेक्टर जॅकेट म्हणजे तुम्ही जर रस्त्याचं काम चालू पाहिलं असेल तर त्या ठिकाणी जे वर्कर्स असतात किंवा बिल्डिंगचं काम चालू असेल त्या ठिकाणी एक नारंगी रंगाचे किंवा हिरव्या रंगाचे रिफ्लेक्टर घातले जातात, जेणेकरून समोरच्या व्यक्तीला अंधारात असेल तर तो व्यक्ती दिसावा म्हणून हा रिफ्लेक्टर दिला जातो. तर हा रिफ्लेक्टर एक दिला जाणार आहे. 3 नंबरला असणार आहे सेफ्टी हेल्मेट. तर सेफ्टी हेल्मेट हे साईटवरती काम करताना डोक्याला इजा होऊ नये किंवा अनावधानाने जर डोक्यात काही पडलं तर त्याच्यामधून कामगाराचा मृत्यू होऊ नये यासाठी हे हेल्मेट दिले जात आहे. त्यानंतर 4 नंबरला आहे 4 कप्प्याचा जेवणाचा डबा. तर हे सामान्य तुम्हाला समजलंच असेल की जेवणासाठी हा डबा दिला जाणार आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये ते आपला दुपारचा डबा नेऊ शकतो. 5 नंबरला आहे सेफ्टी बूट. तर सेफ्टी बूट पण आता हे सेफ्टी टूल किट असल्यामुळे यात सगळ्या सेफ्टीच्याच गोष्टी आहेत, सेफ्टीच्या सर्व वस्तू आहेत. आता सेफ्टी शूज हे कामावरती पायाला इजा होऊ नये यासाठी दिलेलं आहे. नंतर आहे सोलर टॉर्च. आता रात्री खाणीमध्ये किंवा रात्री साईटवरती काम करताना जे कामगार काम करतात त्यांच्यासाठी हा सोलरचा टॉर्च आहे, जेणेकरून सोलरवरती त्याला चार्जिंग करू शकता आणि हा वापरू शकता. नंतर 7 नंबरला आहे सोलर चार्जर. जर मोबाईलला चार्जिंग करायचं असेल किंवा बॅटरीला चार्जिंग करायची असेल तर यासाठी सोलरवर चालणारं चार्जर दिलं जाणार आहे. आणि नंतर आहे पाण्याची बॉटल. पाणी पिण्यासाठी आवश्यक असणारी पाण्याची बॉटल एक स्टीलची त्याच्यामध्ये असणार आहे. त्याच्यानंतर आहे मच्छरदानी जाळी. आता ही घरी वापरायसाठी दिलेली आहे, जेणेकरून तो कामगार त्याच्या बाळासाठी म्हणा किंवा घरच्यांसाठी ही मच्छरदानीची जाळी यूज करू शकतो. नंतर असणार आहे हातमोजे. जर कामावरती साईटवरती काम करताना हाताला इजा होऊ नये, हातावरती काही सांडू नये किंवा हाताला कसल्याही प्रकारची दुखापत होऊ नये यासाठी हातमोजे दिले जाणार आहेत.
नंतर आहे चटई. कामाच्या वेळी फावल्या वेळामध्ये किंवा दुपारच्या जेवणानंतर एक 15-20 मिनिटाच्या विश्रांतीसाठी किंवा घरी वापरण्यासाठी ही चटई दिली जाणार आहे. आणि शेवट असणार आहे पेटी. तर ही पेटी यामध्ये सगळं सामान येणार आहे, म्हणून ही पेटी पण त्याच्यासोबतच असणार आहे. तर बांधकाम कामगार पेटी योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक पात्रता आणि अटी काय आहेत? तर कामगार महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असणं गरजेचं आहे. कामगाराचे वय हे 18 ते 60 दरम्यान झालेले पाहिजे, म्हणजे एवढं वय पाहिजे कामगाराचं. कामगाराने मागील वर्षामध्ये 90 दिवसापेक्षा जास्त बांधकाम कामगार म्हणून काम केलेलं पाहिजे, तेव्हाच तुम्हाला ह्याचा लाभ घेता येणार आहे. महाराष्ट्राचे जे काही इमारत आणि बांधकाम कामगार आहेत त्याची जी एक साईट आहे, कल्याणकारी मंडळ आहे, त्याच्यामध्ये नोंदणी केलेली पाहिजे तुम्ही. त्याच्यानंतर वार्षिक उत्पन्न 1 लाखाच्या आत असायला हवं. जे आपण वार्षिक उत्पन्नाचा दाखला घेतो त्याच्यावरती 1 लाख उत्पन्न असायला हवं. नंतर योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या बांधकाम कामगाराचा पहिल्या 2 मुलांसाठी योजना चालू राहील, म्हणजे पहिले जे 2 मुलं आहेत बांधकाम कामगाराचे त्यांनाच ही योजना घेता येणार आहे. नंतर आता आपण पाहूयात बांधकाम कामगार पेटी योजनेअंतर्गत कागदपत्र काय काय लागणार आहेत. यासाठी तुम्हाला आधार कार्ड, नंतर रहिवासी दाखला, नंतर मोबाईल नंबर तुमचा, नंतर ईमेल ID लागेल, 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, नंतर उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, नंतर तुमचे पासपोर्ट आकाराचे 2 फोटो लागणार आहेत, एक शपथपत्र आहे ते लागणार आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये या सर्व डॉक्युमेंटची लिंक तुम्हाला देईल. नंतर तुमच्या वयाचा दाखला, नंतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणी केलेलं असलं प्रमाणपत्र, या सर्व डॉक्युमेंटची लिंक मी तुम्हाला देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता. आणि या वेबसाईटचा पत्ता पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही याच्यावरती अप्लाय करू शकता. जर अप्लाय करायला काही अडचण येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता किंवा अप्लाय कसं करायचं आहे याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवेलच. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आणि जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ बनवला की तुम्हाला त्याची नोटिफिकेशन लगेच येईल आणि तुम्ही याला अप्लाय करू शकता. तर ही एक खूप आनंदाची आणि महत्त्वाची योजना आहे. तर बांधकाम कामगारांनी या योजनेचा पूर्णपणे लाभ घ्यावा. आणि मंडळी, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.